किचनमध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू असते ती म्हणजे मिक्सर. आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त खराब होणारी वस्तू देखील मिक्सरच असते आणि आपल्याला तेवढा वेळ देखील नसतो मिक्सर क्लीन करण्याचा. तर आज मी अशी ट्रिक्स तुम्हाला दाखवणार आहे, अशी mixer cleaning दाखवणार आहे की ती महिनाभर तुम्ही स्वच्छ नाही केलं तरी चांगले राहील आणि ते महिन्यानंतर तुम्ही क्लीन करू शकता. इथे आपण क्लीन करण्यासाठी शॅम्पू वापरणार आहोत. ही एक इलेक्ट्रिकल वस्तू आहे म्हणून आपल्या सर्व गोष्टींची काळजी देखील यात आपल्याला घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला ब्रशच्या साहाय्याने जिथे आपण ओपन साईड दिसतोय तिथं ब्रशच्या साहाय्याने त्याच्यामधली घाण आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. ब्रश ओला न करता आपल्याला त्याची क्लीनिंग करून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा त्याला वॉश करणार, पुन्हा पाणी वगैरे टाकणार तर त्याच्यामध्ये पाणी जाऊ नये म्हणून आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. म्हणून मी ब्रशने आधी स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या घरी अशा टेप असतो, शॉलो टेप असतो, कोणताही टेप असेल तुमच्या घरी, प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतो, तो आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे जेणेकरून त्यामध्ये पाणी जाणार नाही. आधी सर्वांकडे ज्योती कंपनीचं मिक्सर असायचं, आता प्रेस्टीजचं असतं, बॉक्सचं असतं, बऱ्याच कंपन्या निघाल्या आहेत. हे प्रेस्टीजचं मिक्सर देखील छान असते. आता आपण टेप लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि खाली पाणी जाणार नाही याची देखील आपण काळजी घेणार आहोत. पूर्ण क्लीन केल्यानंतर मिक्सर मी लावून देखील दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिक्सरला जे डाग लागलेले त्याच्यावरती मी पाणी लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून ते ओलं झाल्यानंतर सॉफ्ट होऊन जाईल. इथे मी कोणताही साबणाचा वापर करत नाही, तर शॅम्पूचा वापर करत आहे. तुम्ही देखील कोणत्याही कंपनीचा शॅम्पू यूज करू शकता. इथंही इंदुलेखा जो शॅम्पू मी यूज करते तो शॅम्पू माझ्याकडे अवेलेबल आहे, तर मी त्या तो शॅम्पू यूज करत आहे. ओला केलेला मिक्सरला आपण सर्व बाजूंनी शॅम्पू लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. इथे आपल्याला घासणीचा वापर करायचा नाही आहे. जर तुमच्याकडे घासणी सॉफ्ट असेल तर तिचा वापर तुम्ही करू शकता किंवा पॉलिथिनचा देखील वापर करू शकता. इथं मी ब्रशच्या साहाय्याने त्याला क्लीन करून घेणार आहे. स्क्रबरचा जर मी वापर केला तर मिक्सर माझं घाण दिसेल आणि त्याला क्रश देखील पडतील, म्हणून मी तर सॉफ्ट आपला ब्रश असतो तर ब्रशच्या साहाय्याने मी त्याला क्लीन करणार आहे. शॅम्पू टाकताच बबल लगेच तयार होतात, तर आतमध्ये देखील आपल्याला शॅम्पू टाकून घ्यायचा आहे, त्याला थोडं पाणी लागणार आहे आणि ब्रशच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने त्याला स्क्रब करायचं आहे. जी छोटी छोटी जागा असते मिक्सरची ती देखील एकदम छान क्लीन होऊन जाते आणि वेळ देखील कमी लागतो आणि पाणी देखील कमी लागते. जर आपण साबणाने क्लीन केलं तर साबणाचे जे डाग असतात ते मिक्सरला लागू शकतात, म्हणून मी इथं शॅम्पू वापरलेला आहे. साबण वापरला तर ते मिक्सरची शायनिंग चालली जाईल, म्हणून देखील मी शॅम्पू यूज करते.
जी मिक्सरची डिझाईन असते त्याला देखील मी ब्रशच्या साहाय्याने क्लीन करून आहे, कारण छोट्या छोट्या याच्यामध्ये घाण राहिलेली असते तर ते आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. ते मी खूप कमी पाणीचा वापर करत आहे. आधी मी सगळं क्लीन करून घेणार, सगळं ब्रशने घासून घेणार, त्यानंतरच मी यामध्ये पाणी यूज करणार आहे. तुम्हाला घरातल्या क्लीनिंग आणि काही प्रोडक्ट असतात आपले जे घरामध्ये वापरतो त्यांचे रिव्ह्यू बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. लाईक केल्यामुळे तुम्हाला माझे दुसरे व्हिडिओ देखील बघायला मिळतील. तुम्ही यामध्ये एक रुपयाचा जो क्लिनिक प्लस शॅम्पू येतो त्याचा फेस देखील जास्त होतो, तर तो देखील क्लीन करण्यासाठी खूप छान असतो. तो देखील तुम्ही आणू शकता आणि त्याच्याने देखील तुम्ही क्लीन क्लीन करू शकता. मी असे ब बरेच क्लिनिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. मिक्सर डिझाईनचे असेल किंवा अशा पद्धतीच्या आकाराचं असेल तर मध्ये काळपट डाग पडलेला असतो आणि घाण अटकलेली असते, तर ते घासणीने नाही निघ नाही निघत, तर ते आपण ब्रशने काढू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान क्लीन होत आहे. बऱ्याचदा मिक्सर मी शॅम्पूने क्लीन करून बघितले तर ते स्वच्छ आणि छान चकचकीत व्हायचे, म्हणून तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. मिक्सरच्या वरच्या साईडला देखील आपण पूर्ण क्लीनिंग करून घेणार आहोत, म्हणून पुढे व्हिडिओ नक्की बघा. बाहेरला देखील आपण क्लीन करणार आहोत. सर्वात जास्त मिक्सरचा भाग जो बटन असतात ते खराब होते, म्हणून मिक्सरला आपल्याला बटन पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. ब्रशच्या साहाय्याने जर केलं तर ते पटकन होईल, तुम्ही बघू शकता. ब्रशच्या साहाय्याने आपण क्लीन केलं तर त्याचे सर्व डाग निघून जातील. जिथे जिथे काळा डाग आहे ते सगळं आपण क्लीन करून घेणार आहोत आणि तुम्ही जेव्हा रिझल्ट बघणार ना तुम्हाला देखील आवडेल आणि तुम्ही नक्कीच ट्राय करणार. जर आपण साबणाने क्लीन केलं तर परत परत आपल्याला साबण घ्यावा लागतो, तर आपल्याला शॅम्पूचं तसं नसतं. शॅम्पूला एकदा टाकलं की त्याला फेस खूप येतो. आपल्याला कोणतीही वस्तू क्लीन करायला ते इझी पडते. तर आता तुम्हाला माहितीच असेल की आपल्या मिक्सरला मध्ये एक असा भाग असतो तिथं खूप घाण अटकलेली असते, तर त्याला आपल्याला असं कॉटनच्या साहाय्याने काढू शकतो किंवा आपल्या घरात वात असते त्याने देखील आपण काढू शकतो. जर तुमच्याकडे बर्ड्स असेल तर त्याच्याने देखील हे क्लीन होतं, पण मी तर कॉटन वापरलेला आहे, कापसाने मी हे पूर्ण क्लीन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, कारण मध्ये ब्रश जाणार नाही त्यासाठी मी असं करणार आहे. किंवा तुमच्या घरामध्ये टिश्यू पेपर असेल किंवा एखादा छोटासा कपडा असतो कापड, त्याच्याने देखील आपण काढू शकतो. ते ओलं झालेलं असतं, सॉफ्ट असतं, म्हणून ते इझिली निघून जाते. आणि ब्रशजवळ देखील आपल्याला कॉटनने छान पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छानसं कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्याला जास्त पाणी देखील लागलं नाही आणि आपलं मिक्सर खूप चकचकीत देखील झालं आणि त्याचा रिझल्ट तुम्ही आता बघू शकता. खाली जास्त पाणी जाणार नाही याची देखील मी काळजी घेतलेली, कारण मी जास्त ब्रशने क्लीन केलं आणि हातानेच क्लीन करून घेतलं आणि पाणी देखील लावलं ते देखील मी हातानेच त्याला थोडं थोडं टाकत गेली.
बऱ्याच जण काय करतात की मिक्सर खूप असं पाणी टाकून टाकून घासणीने घासून घेतात, मग ते मिक्सरला क्रश पडतात आणि त्यामध्ये आणि मशीनर आपल्या खाली मशीन असते ते मशीन देखील खराब होतं, त्यामधलं मशीन खराब होतं. असं करू नका. तर पूर्ण आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हे इलेक्ट्रिकल वस्तू आहे, त्याला आपल्याला नेहमी काळजीच घ्यावी लागते. जसे आपण फ्रीज वगैरे क्लीन करतो तेव्हा देखील आपण बऱ्याच गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तसंच मिक्सर क्लीन करताना देखील तुम्ही निष्काळजीपणा नका करू, तर पूर्ण व्यवस्थित क्लीन करा. इथं ब्रश ना ड्राय होता तेव्हा मी याला क्लीन केलं. मी ला मी इथं पिनला ओला ब्रश नाही लावलेला, तर त्याला पूर्ण पुसून घेतला होता. त्यानंतर मी तिथली घाण काढून घेतलेली आहे. आता आपण जो शॉलो टेप आहे तो देखील आपण काढून घेणार आहे. तर त्याच्या आधीच आपण थोडं क्लीन करून घेतलं होतं, आता त्याच्यानंतर देखील आपण थोडं क्लीन करून घेणार आहोत. हे टेप पूर्ण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला पाणी देखील गेलेलं नाही, आतमध्ये देखील पाणी गेलेलं नाही. तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरा, त्याला टेप नक्की लावा. त्यानंतर आपल्या पूर्ण आपला चकचकीत मिक्सर झालेला आहे. मग त्यामध्ये थोडीशी अशी घाण दिसेल तर कपड्याच्या सहाय्याने त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण इतका डीप क्लीन मिक्सर करून घेऊ तर नक्कीच महिनाभर तो चांगला राहील. फक्त आपल्याला बटन पुसण्याची गरज पडेल. बटन पुसण्यासाठी तुम्ही शॅम्पू एका बॉटल स्प्रेचं बॉटल असते ना, त्यामध्ये थोडा शॅम्पू टाकून द्यायचा, पाणी टाकून द्यायचं आणि ते थोडं स्प्रे करायचं आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे बटन देखील रोजच्या रोज क्लीन होईल. I hope की तुम्हाला मिक्सरची क्लीनिंग ट्रिक्स आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.